मित्रांनो नमस्कार. विवाहामध्ये काही वेळा परिस्थिती अशी उद्भवते की पती पत्नी एकत्र राहू शकत नाहीत. अशा वेळी कायदेशीर मार्गाने विभक्त होण्यासाठी दोन पर्याय उपलब्ध असतात. त्यामध्ये न्यायिक विभक्तता Judicial Separation आणि घटस्फोट Divorce या दोन संकल्पनामध्ये काय फरक आहे, कोणत्या परिस्थितीत कोणता पर्याय योग्य ठरतो, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर पाहूयात की विवाहाच्या तणावाचे परिणाम काय असतात. तर मित्रांनो, विवाह हे फक्त दोन व्यक्तींमधील नाते नसतं, तर दोन कुटुंबांमध्ये एक नवीन बंधन तयार होतं. पण काही वेळा काही कारणांमुळे हे नातं तणावपूर्ण होतं. सततच्या भांडणांमुळं, अविश्वासामुळं किंवा अन्य कारणांमुळं पती पत्नींमध्ये दुरावा निर्माण होतो. अशा वेळी कायदेशीर उपाय काय असतो? त्यानंतर पाहूयात की न्यायिक विभक्तता म्हणजे काय. स्पष्ट आणि सोप्या शब्दात सांगायचं झालं तर जर पती पत्नी एकत्र राहू शकत नसतील पण त्यांना घटस्फोट घ्यायचा नसेल तर न्यायिक विभक्तता हा पर्याय असतो. याचा अर्थ असा की न्यायालय दोघांनाही काही काळासाठी स्वतंत्र राहण्याची परवानगी देतं, पण त्याचे वैवाहिक नाते त्यांचे वैवाहिक नाते कायदेशीरदृष्ट्या संपुष्टात येत नाही. तर ही न्यायिक विभक्तता मिळवण्यासाठी कायदेशीर कारण काय आहेत? त्यामध्ये पती पत्नी पती किंवा पत्नीने क्रूर वागणूक दिली असेल, त्यानंतर व्यभिचार म्हणजे अफेअर केल्यास, त्यानंतर जबरदस्तीने धर्म परिवर्तनाचं धर्म परिवर्तनास भाग पाडल्यास, त्यानंतर पती किंवा पत्नी सातत्यानं विवाह संबंध टाळत असल्यास आणि पती पत्नींमध्ये दोन वर्षापेक्षा जास्त काळ संपर्क नसेल तर अशा पद्धतीची कारणं यामध्ये असतात. तर या परिस्थितीत जर कोणत्याही जोडीदाराला असं वाटत असेल की आता एकत्र राहणं शक्य नाही पण घटस्फोट घ्यायचा नाही, तर ते न्यायालयात न्यायिक विभक्ततेसाठी अर्ज करू शकतात. आता न्यायिक विभक्तता आणि घटस्फोट यामध्ये फरक काय आहे? तर या न्यायिक विभाग विभक्ततामध्ये विवाह संपत नाही, पण घटस्फोट घेतला तर त्यामध्ये विवाहाचा संबंध जो आहे तो संपतो. त्यानंतर न्यायिक विभक्ततेमध्ये पुनर्विवाह शक्य नाही, पण घटस्फोटामध्ये पुनर्विवाह आपण इथं करू शकतो. आणि न्यायिक विभक्ततेमध्ये कायदेशीर जबाबदाऱ्या टिकून राहतात, पण घटस्फोटामध्ये कायदेशीर जबाबदाऱ्या टिकून राहत नाहीत. तर न्यायिक विभक्ततेमध्ये पुनर्संघटनाची म्हणजे रिकन्सिलेशनची शक्यता जास्त असते, पण घटस्फोटामध्ये पुनर्संघटनाची म्हणजे रिकन्सिलेशनची शक्यता जास्त नाही. थोडक्यात काय, तर न्यायिक विभक्तता ही एक संधी असते जी पती पत्नीला एकत्र येण्यासाठी विचार करण्यासाठी दिली जाते. पण जर संबंध अजिबात सुधारण्याची शक्यता नसेल तर घटस्फोट हा अंतिम पर्याय ठरू शकतो. तर आता पाहूयात की घटस्फोटाची प्रक्रिया आणि कायदेशीर मुद्दे काय. जर पती पत्नी एकत्र राहू शकत नाहीत आणि त्यांना पूर्णपणे वेगळं होण्याची इच्छा असेल तर ते घटस्फोटासाठी अर्ज करू शकतात. घटस्फोट मिळवण्यासाठी दोन प्रकार असतात. पहिलं म्हणजे परस्पर संमतीने घटस्फोट, ज्याला आपण म्युच्युअल Divorce असं म्हणतो. तर दोन्ही जोडीदारांनी घटस्फोटासाठी संमती दिली पाहिजे. इथे दोघेही सहा महिने वेगळे राहिले पाहिजेत. दोघांमध्ये आर्थिक वाटणी आणि मुलांच्या ताब्याबाबत सहमती असली पाहिजे. त्यामुळे न्यायालय संमतीने घटस्फोट मंजूर करू शकते. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे एकतर्फी घटस्फोट, कंटेस्टेड Divorce. जर कोणत्याही एका जोडीदाराला घटस्फोट हवा असेल पण दुसऱ्याने विरोध केला तर हा प्रकार लागू होतो. घटस्फोटासाठी पती पत्नी विरुद्ध पुरावे द्यावे लागतात. प्रक्रिया दीर्घ आणि गुंतागुंतीची असते. घटस्फोट मंजूर होण्यास अनेक वर्ष देखील लागू शकतात. तर परस्पर संमतीने घटस्फोट हा तुलनेत सोपा आणि कमी वेळ घेणारा पर्याय असतो. पण जर जोडीदार सहमत नसेल तर एकतर्फी घटस्फोटाची प्रक्रिया अवलंबावी लागते. तर हे झालं घटस्फोटासंदर्भात. तर न्यायिक विभक्ततेनंतर काय, म्हणजे जर न्यायिक विभक्तता घेतल्यानंतरही संबंध सुधारले नाहीत तर पुढे काय करता येईल? जर दोघांनी ठरवलं की ते पुन्हा एकत्र येऊ शकतात तर न्यायिक विभक्तता रद्द करता येते. जर पती पत्नींनी दीर्घकाळ वेगळे राहायचं ठरवलं तर पुढे जाऊन घटस्फोटाचा अर्ज करता येतो. आणि जर जोडीदाराने आर्थिक मदत मागितली तर न्यायालय ती मंजूर करू शकते. तर मित्रांनो, थोडक्यात न्यायिक विभक्तता ही एक एक प्रकारे नाते सुधारण्यासाठी मिळणारी संधी आहे. पण जर काही वर्षानंतर ही समस्या तशाच राहिल्या तर घटस्फोट अंतिम उपाय ठरतो. तर मित्रांनो, न्यायिक विभक्तता आणि घटस्फोट यामधला योग्य पर्याय निवडण्यासाठी काही गोष्टी देखील आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. जर तुम्हाला अजूनही लग्न टिकवायचं असेल पण काही काळ वेगळं राहायचं असेल तर न्यायिक विभक्तता योग्य पर्याय. जर तुम्हाला पूर्णतः वेगळं राहायचं व्हायचं असेल आणि नवीन आयुष्य सुरू करायचं असेल तर घटस्फोट हा योग्य पर्याय. दोघांमध्ये सहमती असेल तर परस्पर संम- संमतीने घटस्फोट घेऊ शकता. त्यामुळे वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो. घटस्फोटानंतर मुलांची जबाबदारी, आर्थिक मदत, संपत्ती वाटणी याबद्दल योग्य कायदेशीर सल्ला घेणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाटतं का की न्यायिक विभक्तता किंवा घटस्फोटाच्या प्रक्रियेत सुधारणा होण्याची गरज आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर का तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशा महत्त्वाच्या कायदेशीर माहितीचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. भेटूयात एका नवीन कायदेशीर चर्चेसह. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि आपल्या हक्कांची जबाबदारी जाणून घ्या. धन्यवाद.